अखेर माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या गळ्यात भाजपाचा फटका. माजी आमदार कृषिभूषण साहेबराव पाटील यांनी केला उन्मेष पाटील यांचा प्रचार. गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदार साहेबराव पाटील प्रचारापासून लांब होते. कृषिभूषण यांच्या पत्नी पुष्पलता पाटील यांनी भाजपात अधिकृत प्रवेश केला असला तरी माजी आमदार कृषिभूषण पाटील यांनी अधिकृतपणाने भाजपात प्रवेश केलेला नाही. त्यामुळे ते आजही भाजपात आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये याबाबत उत्सुकता आहे. असे असले तरी आज प्रथमच त्यांनी कमळ चिन्ह असलेला फटका गळ्यात घालून शहरातून भाजपा उमेदवार उन्मेष पाटील यांचा प्रचार केला. यावेळी त्यांचे विश्वासू नगरसेवक आणि विक्रांत पाटील सोबत होते. त्यामुळे भाजपाचा अमळनेर विधानसभेचा पुढील उमेदवार कृषिभूषण साहेबराव पाटील असेल तर नवल वाटायला नको.